नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. स्वारगेट बस स्थानकातील अनुचित प्रकारानंतर तळेगाव आगाराच्या एस टी बस स्थानकांच्या सुरक्षिततेबाबत एस टी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी नुकतीच पाहणी केली. येथील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला असून सीसीटीव्ही यंत्रणा आणि रात्री अपरात्रीच्या बस फेऱ्या, मुक्काम आणि महिला प्रवाशांची संख्या आदीबाबत माहिती घेण्यात आली. तळेगाव दाभाडे बस आगार व्यवस्थापक प्रमोद धायतोंडे यांनी सांगितले की रात्रीची शेवटची बस गेल्यानंतर बस स्थानकात कोणताही कर्मचारी नसतो, प्रवासीही नसतात. त्यामुळे तेथे टवाळखोरांचा, मद्यपी, प्रेमी युगुलांचा वावर असतो. यामुळे येथे सुरक्षा रक्षकाची मागणी वरिष्ठांकडे केली आहे. तळेगाव दाभाडे पोलिसांना गस्तीबाबत पत्र देण्यात आले आहे. तसेच ग्रामीण भागात निगडे, नेवशी, मोरवे आदी मुक्कामाच्या ठिकाणी सुमारे पाच बस असतात. तेथे वाहक आणि चालक यांना बसमध्येच मुक्काम करण्याच्या सूचना दिल्या आहेत. बसमध्ये राहण्याची त्यांची सोय केली आहे. रात्री एकच्या सुमारास तुळजापूरहून येणारी बस सुरक्षिततेसाठी बस स्थानकात न पाठविता आगारात पाठवून तेथेच प्रवाशांना उतरविले जाते. रात्री कोणतीही बस बस स्थानकात न ठेवता सुरक्षिततेसाठी आगारातच ठेवण्याचा निर्णय घेतल्याचे आगार व्यवस्थापक धायतोंडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. वीज कार्यालयाजवळ तलाव असून तेथे भर दिवसा प्रेमीयुगुलांचे चाळे चाललेले असतात. तसेच टवाळखोरांचाही वावर दिवसा आणि रात्री असतो. तसेच तळेगाव स्टेशन चौकात अनैतिक व्यावसायिक महिलांचा रात्री उशिरापर्यंत वावर असतो. प्रशासनाने या सर्वांची दखल घ्यावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.